पाकिस्तानमधील दहशतवाद्याच्या हल्ल्याला ठोस उत्तर देताना भारत सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. पाकिस्तानमधून होणाऱ्या सर्व आयातींवर बंदी घालण्यात आली. याचा पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होऊ शकतो? चला तर सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. Jammu काश्मीरमधील पहलगाममध्ये बावीस एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरून गेला. या हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर अनेक जण गंभीर जखमी झाले. या घटनेनंतर भारत सरकारने तात्काळ कठोर पावलं उचलली. सर्वप्रथम भारतात वास्तव्यास असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना देश सोडण्याचे आदेश देण्यात आले. त्यानंतर सिंधू पाणी करार तात्पुरता स्थगित करण्यात आला आणि पाकिस्तानी विमानांसाठी भारताचं हवाई क्षेत्र बंद करण्यात आलं. आता भारताने आणखी एक मोठा आणि निर्णायक निर्णय घेतलाय. पाकिस्तानमधून होणाऱ्या सर्व आयातींवर बंदी घालण्यात आली. हा निर्णय राष्ट्रीय सुरक्षा आणि सार्वजनिक हित लक्षात घेऊन घेतल्याचं भारत सरकारने स्पष्ट केलंय. वाणिज्य मंत्रालयाकडून जारी केलेल्या अधिसूचनेनुसार पाकिस्तानमधून भारतात थेट किंवा अप्रत्यक्षपणे होणारी कोणतीही वस्तू ती मुक्तपणे आयात करता येणारी असो किंवा नसो, पुढील आदेश येईपर्यंत पूर्णतः प्रतिबंधित करण्यात आली आहे. या बंदीपासून सुटका हवी असल्यास भारत सरकारची पूर्व परवानगी आवश्यक असेल. या निर्णयाचा पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होऊ शकतो का? पाहूयात. हो, या निर्णयाचा पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम होऊ शकतो. भारत हा पाकिस्तानसाठी एक महत्त्वाचा बाजारपेठ होता. विशेषतः काही कृषी आधारित आणि हस्तकला वस्तूंना भारतात चांगली मागणी होती. या बंदीमुळे पाकिस्तानमधील निर्यातदार, छोटे उद्योग आणि अर्थव्यवस्था अधिक अडचणीत येण्याची शक्यता आहे. आधीच आर्थिक संकटात असलेला पाकिस्तान आता अधिक आर्थिक दडपणाखाली जाईल. एकूणच पहलगामच्या घटनेनंतर भारताने घेतलेले हे सर्व निर्णय हे स्पष्ट संदेश देतात की देशाच्या सुरक्षेच्या बाबतीत भारत कोणतीही तडजोड करणार नाही आणि दहशतीला प्रत्युत्तर देण्यासाठी सर्व शक्य ती पावले उचलेल. भारत सरकारच्या या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.